नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अगदी पाच मिनिटांमध्ये झटपट होणारी कांदा आणि टोमॅटोची चविष्ट अशी chutney कशी बनवायची याची रेसिपी. टोमॅटोची chutney बनवण्यासाठी इथे मी तीन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कट करून, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरून हिरवी कोथिंबीर. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झाले की घालूयात एक चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडली की ॲड करूयात एक चमचा जिरं. आता घालूयात बारीक कट केलेला कांदा. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा आपल्याला खूप काळपट होईपर्यंत परतायचा नाही, तर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण ॲड करूया एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून आलं आणि लसूण याचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल. आता यामध्ये ॲड करूयात बारीक कट केलेले टोमॅटोज. या ठिकाणी आपण दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर परतले की आपले टोमॅटो व्यवस्थित मऊ होतात. आपले टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊयात. यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे धने पूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचाभर काळं तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. लाल आणि काळं तिखट याऐवजी तुम्ही फक्त लाल तिखट किंवा फक्त काळं तिखटही वापरू शकता, पण लाल आणि काळं तिखट एक एक चमचा वापरल्यामुळे आपल्या भाजीला टेस्टही चांगली येते आणि रंगही छान येतो. आता यामध्ये ॲड करूया दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. कांदा, टोमॅटो, सर्व मसाले आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला ही chutney ताट झाकून तीन ते चार मिनिटांसाठी ठेवायची आहे. त्यामुळे व्यवस्थित कांदा, टोमॅटो, सर्व मसाले, शेंगदाण्याचं कूट वाफलं जातं आणि आपली chutney अतिशय टेस्टी लागते. चार मिनिटं झालेली आहेत. आपली chutney व्यवस्थित वाफलेली आहे.
अतिशय छान रंग आलेला आहे. आता आपण घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. ही chutney तुम्ही प्रवासासाठीही घेऊन जाऊ शकता. अगदी दोन दिवस ही chutney चांगली राहते. यामध्ये आपण जराही पाण्याचा वापर केलेला नाही. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.